नमस्कार, मी कवी वादळकार. हे नक्षत्रांचं देणं आहे तुमच्यासाठी, हे देवा घरचं लेणं आहे तुमच्यासाठी. येथे शब्दांना आळू आपण कवितेचं घेणं आहे तुमच्यासाठी, कवितेचं लेणं आहे तुमच्यासाठी. नमस्कार माझ्या नक्षत्रांनो, आपण 17 ऑगस्टला शनिवारी 11 वाजता पिंपरी चिंचवड अर्थात कवितेची राजधानीमध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, चिंचवड येथे आपण भेटत आहोत. सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण आपल्या परिवारासह या कार्यक्रमाला उपस्थित राहून ह्या कवितेचा आपण सन्मान करायचा आहे. ज्या कवींनी सहभाग घेतला आहे त्यांनी आपल्या काव्याची सादरीकरणाची पूर्ण तयारी करायची आहे. वेळोवेळी सूचना दिल्या आहेत त्याचं आपण पालन करून त्यानुसार आपण कार्यवाही करावी. आपल्या एकट्यामुळं अख्खा शो पडू नये ही जबाबदारी तुमच्यावर आहे. जर सगळ्यांच्या कविता चांगल्या झाल्या आणि आपली एकट्याची कविता चांगली झाली नाही तर अख्खा शो पडू शकतो. म्हणून तुम्ही सर्वांनी ताकदीने, तयारीने वेळ काढून कारणं न सांगता आपण पूर्णपणे आपल्या कविता पाठ करायच्यात, त्यानंतर त्या व्यवस्थित सादरीकरण करायच्यात. आरशासमोर उभे राहा, त्याचं सादरीकरण करा, काय चुकतं ते बघा, एखाद्याला ऐकवा, त्याच्यामधले चढउतार ऐका बघा, शब्दांची फेक बघा, कुठं पॉज घ्यायचा आहे, कुठं थांबायचं आहे याची काळजी घ्या. विशेषतः कोणीही कविता गाऊन म्हणू नये. जे गाऊन म्हणणार आहे त्यांना मी सांगितलेलं आहे, बाकीच्यांना कोणाला मी सांगत नाही तोपर्यंत त्यांनी कविता गाऊ नये किंवा कार्यक्रमामध्ये गाऊन म्हणू नये. कार्यक्रमात जे नियम दिले त्याचं पालन कंपल्सरी करणे आवश्यक आहे. इथं एवढा मोठा खर्च करून हा शो उभा केलेला आहे. या लोक 500-1000 लोक ऐकायला येणार आहे, त्यांना चांगलंच गेलं पाहिजे. आडमुठपणाने आपण वागू नये ही विनंती. आणि कित्येक वेळा वारंवार सांगितले की आपले व्हिडिओ पाठवा, आपल्या कविता पाठवा. मला कवितेचं निवेदन लिहिणे आवश्यक आहे, त्याची बांधणी करणे आवश्यक आहे, त्याची खूप मोठी तयारी असते. तसेच आपला परिचयसुद्धा सर्वांनी बायोडाटा मला आपल्या ग्रुपला पाठवा. इतर कुठेही पोस्ट न करता आपला ग्रुप जो आहे फायनल ग्रुप, त्या ग्रुपवर सगळ्यांनी पाठवा. मला वाटतं जास्तीत जास्त लहान मुलासारखं सांगण्यात काय मजा नाही. तुम्ही सर्व सुज्ञ आहात, खूप चांगले आहात आणि दर्जेदार आहात आणि आपल्या काव्यावर, साहित्यावर प्रेम करता. त्यामुळं मला सादरीकरणासाठी लागणाऱ्या ज्या काही सूचना दिल्या असतात त्याचं आपण नक्कीच पालन करणार अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि लवकरच आपण 17 ऑगस्टला भेटत आहोत जोरदार तयारीनिशी.
हा कार्यक्रम पूर्ण व्हिडिओ शूटिंग होणार आहे. त्यामुळं या कार्यक्रमामध्ये कविता सादर करताना कोणीही मोबाईल वापरायचे नाही, मोबाईलमधून कविता म्हणायची नाही. सर्वांनी आपल्या कागदावर टाईप करून आणा अथवा हाताने लिहून आणा आणि आपले चष्मे सगळ्यांनी व्यवस्थित वापरा. आणि तिथं गेल्यानंतर चष्मे पुसत बसणार आणि कागद शोधत बसणार असं काही झालं नाही पाहिजे, अशी जबाबदारी घ्या. एक एक सेकंद थिएटरचा महत्त्वाचा आहे, कारण मोजून 3 तासाचा शो आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना कविता सादर करायच्या, सर्वांना आनंद द्यायचा आहे. अशा उद्देशाने आपण तयारी करा. येताना सर्वांनी सलवार कुर्ते जॅकेट घाला जेंट्सनी आणि महिलांनी चांगल्या प्रकारे सुंदर साड्या जरी घातल्या तरी चालतील किंवा तुम्हाला अपेक्षित असेल तसं तर ड्रेस तुम्ही घालू शकता. परंतु सर नीटनेटकेपणाने सर्वांनी आपले चांगल्या प्रकारे पेहराव आकर्षक असे घालून यावे. चांगले मसाज करा, केस सुंदर कापा, ब्युटी पार्लरमध्ये जा आणि काय जे शक्य आहे तसं तुम्हाला तुमचा चेहरा किंवा तुमचं सादरीकरण त्यासाठी जे जे काही लागते चांगलं ते तुम्ही सगळ्यांनी तयारी करा. जेंट्सनी सर्वांनी सलवार कुर्ता आणि जॅकेट हे कंपल्सरी आहे. ज्यांच्याकडे काळीमंचे जॅकेट असेल त्यांनी घाला आणि जर नसेल तर दुसरं जॅकेट घाला. अत्यंत कार्यक्रम देखणा आणि सुंदर आपण सर्व करणार आहोत. तुमची साथ आहेच म्हणून हा कार्यक्रम सुंदर होणार आहे, मला याची खात्री आहे. त्यामुळं वारंवार तुम्हाला सूचना न देता मला वाटतं तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला यशस्वीकडे घेऊन जायचे, एवढेच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र.